तर हाय मित्रांनो, बघा ही साक्षी पोहे बनवायला लागली या. मी बाजारहून आलोय आताच, कामावून सुट्टी घेतली 4 वाजता आणि बाजार आणला, तरी पण साक्षीनं जेवाय बनवलं नाही. का नाही, का नाही बनवलं का?
बनवायले किंवा
बनवायला लागली की बोल.
दिसत नाही का?
आणि हे बघा पोहे तर कापलंय 4 वाजता.
सांगून बी यायचं नाही. मी ह्या टायमाला येलो, मला वाटलं उशीर येताना रात्री.
हा, सकाळी स्वयंपाक काय झाला बनवायला?
बनवलेला की पास झाला.
पास झाला.
तुम्हाला जेवाय काय होतं या?
स्वतःपुरता बनविलता का नाही? हा
होय, स्वतः पुरता संध्याला बनवलेला.
हा हा, संध्याकाळी बनविला.
तुम्ही जेवलं ना, मी काय करू?
हा हा, लागले सीन आहे बनवायला.
मी काय करू? तुम्ही जेवलं ना,
बनव लवकर, भूक लागली.
बनवायले की.
अगदी कच्चे कशाला खायला लागलीस पोहे?
तुम्हाला काय होईल हो?
पोट बीट दुखन की?
नाही दुखत,
काय नाही दुखत, कधी भेटले नसल्याने करतेच वाय. मग ही बनव, हो की पुढ्यातले बी ठेवू नको, ही बनव आणि पुन्हा खा. आता तर कच्चे खाऊ नको पावसाळ्यावानी, पुन्हा दुखायला की अजून आणखीन काहीतरी राशीला. हा,
नाही दुखत माझं,
काय नाही दुखत? नाही का दुखत? मग ती खाऊन टाक सगळी, ही पण खाऊन टाक कच्चीच.
नाही दुखत व. हो, खाऊन टाकू.
हा खा, खा की
तुमचंच खाऊन टाकते, तुम्हाला ठेवणार नाही.
खा. हे कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता आणि कांदा आणि ही पोहे आणि शेंगदाणे, ही शेंगदाणे आणि कढईत टाकलं तेल का नाही,
तेल टाकलं.
आणि कच्चे पोहे खाल्ली का नाही?
काय एक घास खाल्ला आणि लय होय तुम्हाला.
दुखत असताना बाई पोट एक घासाचा विषय नसते, मग खाऊन टाकते सगळेच.
राहू द्या, दुखू द्या.
एक घास खाला आणि लगेच हे आहे.
का एक घास खाल्ले तर हेच करायला लाव.
हा काय काय आहे मारायला का? आणि ते काय ठेवले तशी पोहे त्या ह्याच्यामध्ये, ह्याच्यात पिशवीत पुढे ते पण टाकते सगळे त्याच्यात.
मग कशात तू न गबस झालं तुमच्या पुरत्या.
आणि तुला नाही ना खायचं?
नाही
कच्चे खायला लागली पोहे आधीच,
नाही खायचं आम्हाला.
कच्चे खाल्लेच पुन्हा बसशील खायला. नाही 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 म्हणून हा बसणार आहे.
बसणार आहे खायला, बसणार आहे.
लागले लागले करा कच्चे पोहे खाऊन. बनवून लवकर. इथं भजी आणली तर बाजारावरून तुला भजी खायचे तर कच्चे पोहे खायला लागली.
मला भजनात खाऊ वाटत.
हा कच्चे पोहे खाऊ वाटतात का?
तुम्ही गप असता का? मला करू द्या.
बरं कर. हा बसला गपचिप तेव्हा खा, मग गप बसू नको, ती पोहे खा आधी कच्चे.
खायले की मग बसले का?
हा खायले की मग. हा खायले की मग कच्चे कसे खाले?
खायले की मग ठीक.
काय हसतीस? भेटले नाहीत काय की बाबा तुला कधी पवे का नाही?
नाही भेटले मला.
दिसायला अंदाज भेटलेली नाही, त्याच्यामुळे मला दिसायला अंदाज. कच्ची पवे खाल्लेली दिसायची ना. बनव लवकर बाबा, मला भूक लागली. कढीपत्ता ते टाक. कढीपत्ता बी खा कच्चा,
हम्म.
कांदा खायचा कच्चा, सगळं कच्चं खाऊन टाकायचं. हय अय दुखायला का पोट?
खायची वस्तू आहे का काय?
तोंड तसं काय? अगं दवाखान्यात न्या अगं कच्चं खाऊन. बनव लवकर.
डोकं दुखायलंय तुमच्या कालव्यानं.
कशानं कच्चं खाऊन दुखायला असेल ती? कच्चे पोहे खायचे आणि मग दुखायला असेल डोकं. लवकर लवकर. हा हा कोथिंबीर तेवढी खायला टाकायला
नाही तेवढी टाकायची, थोडी टाकायची.
तेवढी नाही, थोडी टाकाय बाबा. समजा येईन कोथिंबीरचा वास. कोथिंबीरची पेंडी स्वस्त आणली म्हणून टाकली किती खाली बी.
होय, मला कळत नाही का बसा तुम्ही.
कोथिंबीर टाकायची एवढं तेवढी मोठी कायला का पण थोडी परत नरड्यामध्ये आग मारणार.
एवढी बी टाकणार आहे आता.
एवढे टाकणार आहे आता.
चांगला वास येतोय कोथिंबीरचा.
नका काय बाई, माझे मला खायचे, तुला तर खायची नाहीत ना जणू. मग कशाला लागली ही काय? स्वस्त होती कोथिंबीर म्हणून टाकायची का किती खाली मी?
टाक नाही व, उगा गप बसा.
का होते मग पोहे? गपच बसलेलो आहे मी सकाळपासून, स्वयंपाक नाही.
शेंगदाणे टाकले.
शेंगदाणे, मिरची, कढीपत्ता, कांदा टाकून टाक आता पवेस टाक.
मोहरी. थांबा जरा, हे तळू द्या.
लय नसेल तेवढी ठेवली तसंच कच्चं कच्चं राहू लागते. तुम्हाला बनवायचं येत नाही तर
बनवा की मग तुम्ही.
बनवा की तुम्ही.
नाव ठेवाय आहेत नुसतं.
हा लय नसते करपूर, लय करपत का ती बरं बनायला लागत. हा टाकते आता सगळं करपून टाकते, पुन्हा पोहेवरून टाकायचे, बनवायचं.
हळद हळदच नाही की.
नसू दे हळद, टाक तशीच.
थांबा थांबा, आणते मधली.
आण लवकर. मग खाऊ का हातानं बनवून?
आणले का नाही?
नाही वा, सापड नाही.
नसू दे हळद, जाऊ दे ना, तुला राहू दे म्हणतोय ना. अय.
थांबा थांबा.
राहू दे, बिगर हळदीची बनव, मला लागली भूक.
नाही की हळद.
नसू दे.
राहू द्या.
बनव.
कसं बनवू?
खा.
हळद पाहिजे.
नसतंय काय होत काय.
काय मला सापडत नाही.
राहू दे, बिगर हळदीची टाक, बनवून खातो. संपली का हळद?
थांबा.
आ?
थांबा की.
काय बनव लवकर.
हा, हळद नाही. चटणी टाकू का लाल?
हा, टाक. नग टाक थोडी चटणी.
कलर टाकल.
राहू दे. काय हा, काय नाही होणार, टाक. काय हळद आणि बिळद टाकायची, भूक लागली लवकर खरंच तर. बिगर हळदीचे पोहे.
ठेवलेली होय तर कुठं तर. माझ्या बी ध्यानात राहत नाही.
मग काय केले? बिगर हळदीचे पोहे का नाही?
हम्म.
एक नंबर बनवले बिगर हळदीचे पोहे. नसल्यास काय करावं, खावं लागेल कसं तरी. काय हळदी नाही की पिवळे होत असते पण टेस्ट तर नाही जाणार कुठं, टेस्ट लागेल तशी.
पण चांगले दिसतात की पिवळे.
दिसा काय करायचंय, लागाय चांगली लागली, बाद झाली. बरं आहे का?
हम्म.
हा, बिगर हळदीचे पोहे नवीन प्रकार बनवला आहे ना.
<laughs>
काय
मला बघू द्या खाऊन.
टाकायच्यात मला कसं लागायला बघू दे.
मीठ आहे का बघू द्या.
हा.
हम्म.
नाही का? कच्चेच खाऊन खाऊन सगळे पार करून टाक. मीठ आहे का हे करून माझी भूक तर इथं शिकून जाईन. हा चला, झाली, लवकर काढा बिगर हळदीचे पोहे.
जरा बघा मीठ आहे का.
टाक. असू अगर नसू, आता खाणार आहे मी. एक नऊ.
आहे का मीठ?
हो.
थोडी चटणी.
हो तर.
करू का बंद?
कोथिंबीर टाक वरून थोडी.
एवढे.
टाका थोडी.
करतानाच म्हणता हो, एवढी बटी का?
कच्ची वरून टाका लागते, मध्ये नसती.
होय. कच्चीवरून कशाला?
तुला माहित आहे का काय?
नाही माहित मला.
बिगर हळदीची पोहे ह्यांचं झाले. उतर. बघा.
नाही वेगळं हळदीचे पोहे.
झाले.
हा आले, खावा मग आता वाडा. या मित्रांनो जेवायला बिगर बिगर हळदीचे पोहे. बस बस.
कांदा कापू का?
काप. बस झालं. एक नंबर झाली पोहे बिगर हळदीची.
आता हळदच नाही, काय करू हो? इकडं हळदीचे बिरजच नाही की.
नसू. नसू, कांदा बी फोडतो हातानं.
आणा इकडे देते.
हम्म.